Washim जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात ग्रामगीता पोहोचविणार, जिल्हाध्यक्ष ज्योतिताई उगले यांचे प्रतिपादन. घर घर में जाएंगे, सबको जगाएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे, ग्राम गीता से बनेगा हर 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 घर हर एक मंदिर. या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या संदेश Washim जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात पोहोचविणार असल्याचे प्रतिपादन अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोजरी अंतर्गत Washim जिल्हा महिला शाखेच्या जिल्हाध्यक्षा ज्योतिताई उगले यांनी दिनांक 25 सप्टेंबरला कोंडुली येथील राधाकृष्ण मंदिरात महिलांच्या सभेत केले. यावेळी चैताली उगले, जयश्री उगले, शुभांगी उगले, मालाताई हैरोडे, वैशाली उगले, राणी उगले, बालगोपाल गौरव उगले, अवली उगले यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सामूहिक ध्यान, प्रार्थना याबद्दल सविस्तर मार्गदर्शन उगलेताई यांनी केले. सर्व धर्माबाबत सविस्तर माहिती दिली. Washim जिल्ह्यातील बऱ्याच गावात सामूहिक ध्यान प्रार्थना सुरू केल्या असून Manora तालुक्यातील दापुरा, कुप्ता, चोंडी, गवा, Manora येथे महिला मंडळी रोज सामूहिक ज्ञान प्रार्थना करतात. त्या सर्व मंडळांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या अधिष्ठान देतात. कोंदोडी येथील महिला मंडळ रोज संध्याकाळी 6:30 वाजता सामूहिक ध्यान प्रार्थना करण्याच्या उपस्थित महिलांनी निर्धार केला असून महिला मंडळ पंजीकरण सुद्धा करणार असल्याची माहिती दिली. या कार्यक्रमाला पुष्पा तायडे, रत्ना पाटे, विजया तायडे, नंदा राऊत, रत्ना माने, शोभा बोरकर, सविता जाधव, अर्चना जाधव, ज्योती जाधव, रीना आंबोरे, अनुराधा देशमुख, रेखा पवार, कांता तायडे, संध्या आंबोरे, इंदू तायडे, ज्योती नागपुरे, आशा ब्रह्मटकार, मैना राऊत, त्रिवेणी तायडे, रेश्मा तायडे, भाग्यश्री सावरकर, शिवकन्या आंबोरे आदी महिला उपस्थित होत्या. गजानन पंडितकर, Washim 24 News.